नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती 2024 अंतर्गत जिल्हा परिषद नांदेड यांच्यामार्फत आरोग्य सेवक 40% या पदाकरिता अंतिम निवड यादी जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओमध्ये किती उमेदवारांचं सिलेक्शन या यादीनुसार करण्यात आलेलं आहे ते. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला या भरतीसंदर्भात इतरही कोणत्या पदांकरिता अपडेट आलेली आहे का ते समजेल. तर पहा, जिल्हा परिषद नांदेड या जिल्हा परिषद अंतर्गत अंतिम निवड यादी तसेच प्रतीक्षा यादी घोषित करण्यात आलेली आहे. पाहूयात PDF download करून, जेणेकरून त्यासंबंधी आपल्याला डिटेल माहिती पाहावयास भेटेल. ठीक आहे, तर पहा, आतापर्यंत ज्या काही अपडेट आलेले आहेत यामध्ये कनिष्ठ सहाय्यक लेखा, वरिष्ठ सहाय्यक लेखा, विस्तार अधिकारी कृषी, तारतंत्री, जोडारी, रिंगमन, विस्तार अधिकारी पंचायत, विस्तार अधिकारी शिक्षण, कनिष्ठ सहाय्यक प्रयोगशाळा तंत्रज्ञ, औषध निर्माण अधिकारी तसेच आरोग्य पर्यवेक्षक, सिव्हिल engineer असिस्टंट या पदाची देखील विद्यार्थी मित्रांनो निवड यादी आणि प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आफ्टर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. आत्ताची महत्त्वाची जी अपडेट आहे, आरोग्य सेवक 40% पुरुष या पदाकरिता जी यादी आहे आफ्टर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन अंतिम निवड यादी जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. PDF download करून घेतो, जेणेकरून त्यासंबंधी आपल्याला डिटेल माहिती पाहावयास भेटेल. किती उमेदवारांचं सिलेक्शन झालेलं आहे, कॅटेगरी वाईज या ठिकाणी जी काही लिस्ट आलेली आहे समांतर आरक्षणानुसार यादी जी आहे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जिल्हा परिषद नांदेड अंतर्गत गट क मधील सरळसेवा पदभरती सन 2023 संवर्ग arogya sevak 40% पुरुष या पदासाठीची ही यादी प्रसिद्ध झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जाईल, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ही PDF download करून घ्या आणि या लिस्टमध्ये तुमच्या नावाचा समावेश आहे का तुम्हाला चेक करायचा आहे. चेक करताना तुम्हाला तुम्ही जे काही तुमचा सीट नंबर असेल, अर्ज केलेला प्रवर्ग, कुठल्या प्रवर्गातून तुम्ही अर्ज दाखल केलेला आहे त्या प्रवर्गाचं नाव तसेच उमेदवाराचं नाव, ऑनलाईन परीक्षेमध्ये तुम्हाला एकूण किती गुण मिळालेले आहेत त्या तुमच्या नावाच्या समोर शो होत आहे. 200 गुणांपैकी किती मार्क्स तुम्हाला पडलेले आहेत ते देखील तुम्ही पाहू शकता. आणि जिल्हा निवड समितीचा निर्णय, अर्थात तुमच्या नावाच्या समोर जी तुम्ही निर्णय जे निवड समितीने केलेला आहे त्या तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी शो होत आहे. ठीक आहे, सो या ठिकाणी पहा, निवड 1, निवड 2, निवड 3, निवड 4 अशा पद्धतीने तुमच्या नावाच्या समोर हे रिमार्क जे आहे ते देण्यात आलेले आहे. आता जे कॅन्डिडेट कागदपत्र पडताळणीसाठी गैरहजर होते तर अशा कॅन्डिडेटच्या नावाच्या समोर हे रिमार्क तुम्ही पाहू शकता, कागदपत्रे पडताळणीसाठी अनुपस्थित आहे. तर पहा, जे उमेदवार कागदपत्रे पडताळणीसाठी अनुपस्थित राहिलेले आहेत किंवा त्या जागा वॅकंट राहिलेल्या त्या अशा जागांवरती जे प्रतीक्षा यादीमध्ये उमेदवारांचा नावाचा समावेश आहे अशा उमेदवारांना विद्यार्थी मित्रांनो ही संधी जी आहे ते दिली जाऊ शकते. जर एकापेक्षा जास्त पदांवरती देखील नियुक्ती जर झालेली असेल उमेदवारांची आणि त्यांनी या पदांकरिता जॉईनिंग केलेली नसेल तर तरी देखील विद्यार्थी मित्रांनो या जागा वॅकंट राहतात आणि या अशा जागांवरती जे आहे ते वेटिंगवरती जे उमेदवार आहेत त्यांना संधी या ठिकाणी दिली जाऊ शकते. आणि विशेष म्हणजे जे माजी सैनिक जे समांतर आरक्षण आहे यामध्ये माजी सैनिक आहे, दिव्यांग आहे, तसेच ऑर्फन कॅन्डिडेट आहे, तसंच विद्यार्थी मित्रांनो जे स्पोर्ट्स पर्सन आहेत, अशा जागा जर विद्यार्थी मित्रांनो भरल्या गेलेल्या नाहीत तर त्या जागा काय होणार आहेत, कन्व्हर्ट होणार आहेत आणि वेटिंगवरती जे उमेदवार आहेत, जे सामाजिक आरक्षण आहे, पॅरलल समांतर आरक्षण, त्या आरक्षणानुसार या जागा काय होतात, भरल्या जातात. ठीक आहे, तर पहा बरेचसे कॅन्डिडेट या ठिकाणी अनुपस्थित राहिलेले आहे कागदपत्रे पडताळणी संबंधित. ठीक आहे, तर पहा ही अपडेट आलेली आहे जिल्हा परिषद नांदेड या जिल्हा परिषद अंतर्गत. इतरही जिल्हा परिषदेचे विद्यार्थी मित्रांनो अपडेट येतच आहे. तुम्ही ज्या जिल्हा परिषदेसाठी अप्लाय केलेला असाल त्या जिल्हा परिषदेची वेबसाईट वेळोवेळी तुम्हाला चेक करत राहायचं आहे. ओके, सो विद्यार्थी मित्रांनो पहा आता जॉईनिंग संदर्भात काय अपडेट आहे का त्या रिगार्डिंग आता ही लिस्ट तर आलेली आहे. जॉईनिंग तुम्हाला कधीपर्यंत देण्यात येईल ते थोडंसं आपण पाहूयात. पहा जी काही यादी या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे, एकतर या यादीनुसार तुम्हाला निवड तुमची झालेली आहे आणि त्यानुसार तुम्हाला एकतर मेल येईल. ठीक आहे, सो मेल वरती तुम्हाला सतत मेल चेक करत राहायचं आहे. स्पॅम फोल्डरमध्ये मेल येत आहेत किंवा इनबॉक्समध्ये तुम्हाला चेक करत राहायचं आहे. ठीक आहे, सो जी काही नंतरची अपडेट प्रोसेस असणार आहे नियुक्ती संदर्भाची ती आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत नक्कीच शेअर करणार आहे. जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे आणि माहिती समजली असेल तर लाईक जरूर करायचं आहे. भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.